मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen.
Satpur ज्योती जन्मोत्सवाचे शानदार आयोजन. गाथा महापुरुषांची या सांस्कृतिक कार्यक्रमाने सावरकर नगरचे जाणता राजा मैदान दुमदुमले. दिनांक अकरा एप्रिल हा दिवस म्हणजे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांची जयंती. या दिवसाचे औचित्य साधून गुरु शिष्य जयंती सोहळ्यानिमित्त सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीसमध्ये गाथा महापुरुषांची हा सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. उत्तरोत्तर रंगत गेलेल्या या कार्यक्रमाने उपस्थितांचे मने जिंकली. महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि स्त्री शिक्षणाच्या उद्गात्या सावित्रीबाई फुले यांचा महान वारसा लाभला आहे. या महापुरुषांमुळेच महाराष्ट्राला पुरोगामी महाराष्ट्र म्हणून ओळखले जाते. अशा या महापुरुषांचे जीवन गीत, संगीत, पोवाडे आणि नाट्यछटा यातून उलगडले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री नामदार छगनराव भुजबळ उपस्थित होते. त्यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या व आयोजकांचे कौतुक केले. सातपूर ज्योती जन्मोत्सव दोन हजार चोवीसचे अध्यक्ष पोपटराव जेजूरकर, कार्याध्यक्षा ॲडव्होकेट सौ वसुधा कराड, उपाध्यक्षा सौ हेमलता कांडेकर, रवींद्र देवरे, सरचिटणीस शिवाजी काळे, चिटणीस तुषार भंदुरे, सचिव जुनेद शेख, प्रसिद्धी प्रमुख अशोक मंडलिक व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी पुढाकार घेतला.
नमस्कार. सर्व आलेल्या मान्यवरांचं मी अध्यक्ष या नात्याने स्वागत करतो. आज आपण हा जो कार्यक्रम बघतोय हा एकोणीस वर्षापासून चालू आहे. छोटा कार्यक्रम होता, त्यात थोडी भर करत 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 आज मो- मो- मोठं स्वरूप आलेलं आहे. परंतु हे स्वरूप येत असताना याच्यासाठी सातपूरकरांनी इतकं भरभरून साथ दिली, प्रेम दिलं. म्हणजे जे आपण म्हणतो या कार्यक्रमासाठी तर भाषण येत नाही, पण ठीक आहे, तनमन धनाने सातपूरकर तनमन धनाने आमच्या संघ असतात. आणि असा या कार्यक्रमाचं अध्यक्षपद भेटलं किंवा थोडं माणूस भारून जातं. त्या एवढा मोठा जनसमुदाय, मोठमोठे नेते, हो आधी आपल्याला तर एवढं भाषणाचा काही संबंधच नाही की तर सांगेल एवढं सगळे साथ देतात म्हणून अध्यक्ष थोडा गाजतो बा असं. नाही तर बॉस तुम्ही तर असे आहे का ज्याला बोलता येणार नाही त्याला बोलायला लावू शकत.
त्यामुळं मला एकच सांगायचं आहे की शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आपण तलवारीने तलवारीचं उत्तर देत होतो आणि कसे मोगल पळवत होतो ते आपल्याला माहिती आहे. तसंच महात्मा फुलेंच्या काळामध्ये आपण कसं पुस्तकाचे ज्ञान घेऊन आणि कसे पळवले, हो आता नाव नाही घेत त्यांचं, पण कसे पळवले आपल्याला माहिती आहे. आणि तसंच बाबासाहेबांचे कायद्याने आणि समानतेने आता कोणाला कोणाला पळवायचं हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. फक्त एकच नारा पाहिजे का समानतेचा, कोणताही जातीभेद नको, कोणतीही कोणीही कोणता उच्च नीच हा प्रकार नको, सगळ्यांना सारखे सारखी वागणूक मिळायला पाहिजे. याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे. एवढंच सांगतो. जय ज्योती, जय क्रांती, जय शिवराय, जय भीम. धन्यवाद.
जो अत्यंत उत्साहात आणि आनंदात साजरा झाला, त्यासाठी सहकार्य करणारे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य आणि त्यांच्या विनंतीला मान देऊन एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालेले आपण सर्व, या प्रसंगी जास्त काही आपल्याला अजून कार्यक्रम बघायचा आहे, परंतु मला एवढंच सांगावंसं वाटतं की आज आपल्या समाजामध्ये एका या महापुरुषांचं जे योगदान आहे ते फार मोठं आहे, ते सर्वांना आपल्याला तसं माहितीच आहे, परंतु आजच्या घडीमध्ये आपण एका गोष्टीचं लक्ष ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. या दोघाही गुरु शिष्यांनी एक महत्त्वाची गोष्ट सांगितली आणि ती म्हणजे या जगामधली सर्व प्रकारची विषमता ही मानवनिर्मित आहे आणि म्हणून ती दूर करण्यासाठी मानवानेच प्रयत्न केला पाहिजे आणि हा प्रयत्नामध्ये आपण आपला खारीचा वाटा असे उत्सव साजरे करून आणि या उत्सवाद्वारे आपल्याला जे विचार मंथन होतं त्या विचारातनं या महापुरुषांचे विचार घेऊन घरी गेल्यानंतर समाजामध्ये सुद्धा मानवामध्ये असलेली सर्व प्रकारची विषमता, ती जातीची असो, धर्माची असो, पैशाची असो, स्त्री पुरुष असो, सर्व प्रकारची विषमता दूर करण्यासाठी आपापला खारीचा वाटा आपण उचलूया, तरच खऱ्या अर्थाने हा जन्मोत्सव आणि या महापुरुषांना आदरांजली दिली असं आपल्याला म्हणता येईल.
असं योगदान आम्हाला लाभतं, कारण कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर योगदान मिळाल्याशिवाय एवढा भव्य दिव्य असा आम्ही कार्यक्रम करू शकत नाही. सर्वप्रथम ह्या कार्यक्रमासाठी सर्व मार्गदर्शक व ज्यांनी ज्यांनी योगदान दिलं अशा अमूल्य योगदान दिलेल्या सर्व योगदानदारांचं मी उत्सव समितीतर्फे सर्वप्रथम स्वागत करतो आणि टाळ्यांच्या गजरात सगळ्यांचं स्वागत करावं असं मी आपणास विनंती करतो. मित्रांनो, कुठलाही कार्यक्रम करायचा म्हटला तर कोणी एकट्या व्यक्ती करू शकत नाही, कारण हा संपूर्ण कार्यक्रम करायचा म्हटला तर आपल्या सातपूरमध्ये एक चांगली प्रथा निर्माण झालेली आहे, शिवजन्म उत्सव, भीमजन्म उत्सव, त्याचप्रमाणे गुरु गुरु शिष्य जन्म उत्सव, त्याच धर्तीवर एका पाठोपाठ चांगल्या दर्जाचे कार्यक्रम देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत आणि त्या प्रयत्नासाठी तुम्ही सगळे साथ देत आहात, त्याबद्दल सगळ्यांचं प्रथम ऋणी की आपण.
त्या सर्वांनी मिळून आज
सातमूळ जन्मोत्सव या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्या प्रसंगी इथे उपस्थित असलेले सर्व समितीचे सन्माननीय सदस्य, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले प्रकाशजी लोंढे, सलीम मामा शेख, संपूर्ण वर्षापासून आपण महात्मा फुले यांची जयंती साजरी करत असतो आणि एकोणावीस वर्षापासून आपण हा उपक्रम घेत आहात. खरं तर खूप कौतुकास्पद आहे आपल्या समितीचं कार्य, कारण आपण आज इथे सर्वांना एकत्र करून एक चांगलं महानाट्याचं आयोजन केलं आणि त्यामुळे महात्मा फुले हे काय होते किंवा कोण होते हे प्रत्येक सर्वसामान्य नागरिकांपर्यंत त्यांचं कार्य हे नाट्यरूपाने पोहोचणार आहे. आपण बघतो की बऱ्याच वेळा व्याख्यानं असतील किंवा माहिती असेल ही जरी पोहोचत असली तरी त्याहीपेक्षा त्यांचं कार्य हे ज्या वेळेला आपण समोर बघतो आहोत ते निश्चितच प्रत्येकापर्यंत पोहोचेल. त्यांचं कार्य हे अतुलनीय होतं. शैक्षणिक.
तर गुरु शिष्य जयंती महोत्सव समितीचे समन्वयक तथा कोर कमिटीचे प्रमुख प्रकाश महाजन, मच्छिंद्र माळी, श्रीराम मंडळ, भारत जाधव, इंजिनियर प्रवीण नागरे, अनिल माळी, राहुल साळुंके, प्रकाश खैरनार, गोकुळ तिडके, दीपक गांगुर्डे यांची भरग भरभक्कम साथ आणि मार्गदर्शन या कार्यक्रमासाठी लाभले आहे. प्रारंभी महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आमदार सौ सीमाताई हिरे, माजी महापौर दशरथआप्पा पाटील, माजी सभागृह नेते दिनकर अण्णा पाटील, सदाशिव माळीदादा, डॉक्टर डी एल कराड, माजी नगरसेवक शशिकांत जाधव, सलीम मामा शेख, प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका श्रीमती इंदुबाई नागरे, सौ माधुरी बोलकर, गणेश बोलकर, नंदुशेठ जाधव, निवृत्ती इंगोले, जी एस सावळे, बाळा निगळ, सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, बाळासाहेब जाधव, बाळासाहेब भोजने, दिनकर कांडेकर, सार्थक विक्रम नागरे, विष्णुपंत नागरे, चंद्रकिशोर मुंदडा, दिलीप भंदुरे, नरेश सोनवणे, डॉक्टर सौ ऋषाली सोनवणे, समाधान देवरे, भिवानंद काळे, काळू काळे, रवी पालवे, तुषार जाधव, सौ निलिमा जेजूरकर, सौ अनिता महाजन, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ सौ स्वप्ना माळी, सौ क्रांती जाधव, सौ सुवर्णा मंडळ, सौ सुवर्णा खैरनार, सौ सुवर्णा माळी, सौ संजीवनी जाधव यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. क्रांतिशाहीर शीतल साठे, सचिन माळी यांनी पोवाडे सादर केले. किरण भालेराव व कांचन पगारे या कलाकारांनी नाट्यछटा सादर केल्या.
कसं आहे बाबासाहेबांचं आणि फुल्यांचं, तसं शिवाजी महाराजांचं आणि फुल्यांचं नातं असं आहे की शिवाजी महाराजांची झाडा झुडपामध्ये लुप्त झालेली समाधी जी आहे ती आमच्या ज्योतिराव फुल्यांनी शोधली.
तर प्रेषित रुद्रवार यांनी निवेदन केले, तर अमोल पाळेकर यांनी या कार्यक्रमाचे संयोजन केले.
शूराव मंदी शूरांची गाथा सांगे मी मावळा आहे. मुलाचं लग्न आहे, पण शिवाजी महाराजांचं फरमान आलेला आहे गडावरून. तानाजी जातात, जी राजे काय हुकूम आहे सोडा, बंदा हजीर आहे. तानाजीला सांगतात, शिवराय कोंढाण्याची लढाई करायची आहे, गनिम आलेला आहे. काय म्हणतात हो तानाजी? उरी पेटला उरी पेटला तानाजी ऐकून फरमान शिवबाच, फरमान शिवबाच,
सन्मान न्यूज फोर्टीनसाठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश कुटे, Sanmaan news fourteen, Satpur, Nashik.
अरे आधी लावीन.
धन्यवाद.